सर्व ग्रामस्थांना पहिलं माझ्यातर्फे अभिवादन करतो. एक आनंदाची गोष्ट म्हणजे पूर्ण शिरूर मतदारसंघात फिरत असताना नारायणगाव या ठिकाणी नारायणगावच्या उमेदवारासाठी पूर्ण गावचा पाठिंबा मिळतोय. हा इतिहासातला हा इतिहास घडणार आहे. आतापर्यंत शिरूर मतदारसंघामध्ये असा प्रकार घडलेला नाही आणि नारायणगावचं हे नाव मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इतिहासातच नाही तर सर्व लोक इथं नारायणगावची इतकी दिग्गज आहे, जे नारायणगावात घडतं ते महाराष्ट्रात उमटलं जातं. नारायणगाव सुद्धा एक साधं गाव नाही आहे, इथं कर्तृत्वात माणसं जन्माला आली. मी संभाजी ब्रिगेडचा महाराष्ट्राचा प्रदेश संघटक म्हणून सांगतो की शिरूर मतदारसंघामध्ये आमच्या या छाव्याला संभाजी ब्रिगेड एक लाख अधिकचं मतदान करणार हे लिखित आहे आणि याच्यात पुन्हा शंका असेल तर माझ्याकडे लिखित आहे, रोजचा डायग्राम आहे. मी सगळ्यांना इथं सगळ्यांचं अभिनंदन करतो की आपण एकमुखाने गाव पाठिंबा दिला आहे. ही गोष्ट पूर्ण जगाच्या पाठीवर जाणार आहे किंवा अमोलजींनी एकशे अठ्ठावीस देशामध्ये तुमचं नाव नारायणगावचं नेलेलं आहे आणि हा तुमचा उमेदवार पाचशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एक नंबरला संसदपटू राहील याची ग्वाही देतो.